आता सविस्तर बातम्या. आज छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावर मॉकड्रिल पार पडले. यावेळी हल्ला झाल्यानंतर एकमेकांना कसे वाचवावे, एकमेकांच्या मदतीने सर्वांचे संरक्षण कसे करावे असं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलंय.
पहलगाम हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तानमध्ये तणाव वाढलाय. दहशतवादाविरोधात भारताने पाकिस्तान पोसत असलेल्या दहशतवाद्यांचा अड्डा भारताने उखडून टाकला. यानंतर पाकिस्तानने पोकळ धमक्या द्यायला सुरुवात केली. या हल्ल्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तान कारवाई करण्याची शक्यता नाकारता येत नाही. हे लक्षात घेता रेल्वे स्थानकावर हल्ला झाल्यास काय उपाययोजना कराव्या यासाठी रेल्वे विभागाकडून संरक्षणाचे धडे दिले जात आहेत. याच अनुषंगाने छत्रपती संभाजीनगर येथील रेल्वे स्थानकावर मॉक ड्रिल पार पडली. हल्ला झाल्यावर एकमेकांना कसे वाचवावे, एकमेकांच्या मदतीने सर्वांचं रक्षण कसं करावं असं प्रशिक्षण यावेळी देण्यात आलं.
छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्टेशनवरती मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेण्यात आला. हा कार्यक्रम रेल्वे प्रशासनातर्फे घेण्यात आला आणि यामध्ये समजा हल्ला झालाच संभाजीनगर शहरावरती, रेल्वे स्टेशनमध्ये किंवा शहरामध्ये, तर नागरिकांनी घाबरून न जाता एकमेकाला मदत कशी करावी, आपला जीव कसा वाचवावा त्याबद्दल प्रात्यक्षिक दाखवण्यात आले. त्यामध्ये प्रथमतः बॉम्बस्फोट झाला तर बॉम्बस्फोट नंतर जे क्षार उडतात ते हवेत उडतात, म्हणून एकदम जमिनीवरती पडलं पाहिजे, कानावरती कान बंद पण ठेवले पाहिजे, कारण कानाचे पडदे फुटू शकतात. आणि त्याच नंतर जर समजा आग लागली तर अग्निशामक दलाच्या माध्यमातून आग विझवण्यासाठी पुकारलं पाहिजे, बोलवलं पाहिजे. जखमींना नेण्यासाठी ॲम्ब्युलन्स तयार ठेवल्या पाहिजे, त्या प्रशासन तयार ठेवेलच, पण ॲम्ब्युलन्सला माहिती दिल्यानंतर जखमीला ॲम्ब्युलन्समध्ये नेऊन तिथं मोठ्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं पाहिजे. समजा जखमी जर जास्त झाले असतील तर प्रथमच्या प्रथमोपचार करण्यासाठी जर रक्तस्राव होत असेल तर त्या ठिकाणी रक्तस्राव होणे म्हणून बँडेज दिलं पाहिजे. आणि याचबरोबर जर एखादा संशयित अतिरेकी जर दिसला तर ताबडतोब पोलीस प्रशासनाला माहिती दिली पाहिजे. या माध्यमातून पुढे सिव्हिल डिफेन्सचे पदाधिकारी, सिव्हिल डिफेन्सचे कार्यकर्ते, पोलीस कर्मचारी, रेल्वेचे पोलीस कर्मचारी, स्टेटचे पोलीस इंटेलिजन्स, त्याचबरोबर केंद्र शासनाचे पोलीस यांना इन्फॉर्म करण्याची गरज आहे. एकंदरीत कुठे काय होईल माहीत नाही, पण आपण या देशाचे सुजाण नागरिक म्हणून एकमेकाला साथ दिली पाहिजे, म्हणून ही मॉक ड्रिलचा कार्यक्रम या ठिकाणी झाला. आणि त्या निमित्तानं पुढच्या येणारा काळ हा भारताचा विजय नक्कीच आहे, पण या विजयासाठी आपण आत्मविश्वासाने आलेल्या युद्धामध्ये आपण पुढे जाण्याची गरज आहे. म्हणून मी रेल्वे प्रशासनाचे या संभाजीनगर शहरामध्ये हा मॉक ड्रिलचा कार्यक्रम घेतला म्हणून अभिनंदन करतो.